मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांना पगार झाला आहे, तर शालार्थ आय डीमधून पेमेंट स्लिप कशी काढायची ते आपण बघणार आहोत. सर्वात आधी गुगलवर आपल्याला शालार्थ टाईप करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जी पहिली वेबसाईट मिळेल त्या वेबसाईटवर आपल्याला त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा एक पॉपअप ओपन होईल. त्या ठिकाणी आपल्याला आपला शालार्थ I D जो मिळाला आहे तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर पासवर्ड जो डिफॉल्ट आहे तो आहे I F M S एक दोन तीन हा आपल्याला त्या ठिकाणी डिफॉल्ट पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा व्यवस्थित पद्धतीनं त्या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. तो कॅप्चा जसा आहे तसाच लिहावा लागतो, कॅपिटल स्मॉल बघून अगदी व्यवस्थित लिहायचा आहे. आणि त्यानंतर सबमिट बटनावर आपल्याला त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर बघा काय होतं या ठिकाणी, user name and password is invalid असं आलेलं आहे. तर आपल्या नवीन जे नवनियुक्त शिक्षक आहेत त्यांच्यासाठी अशा पद्धतीनं होत आहे. मी बऱ्याच वेळा प्रयत्न केला असंच होतं, परंतु जेव्हा जुने शिक्षकांचं जर आपण ते टाकून बघितलं तर बघा कशा पद्धतीनं या ठिकाणी येतं. तर मी आमचे मुख्याध्यापक त्यांचा शालार्थ टाकला आणि I F M S हा कोड त्या ठिकाणी टाकला आणि ते लॉग इन झालेलं आहे. बघा या ठिकाणी सबमिट बटनावर कॅप्चा टाकून सबमिट बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर यावरून असं समजतं की आपले जे नवनियुक्त शिक्षक आहेत त्यांचं आणखीन शालार्थ आय डीमध्ये लॉग इन होत नाही व्यवस्थित. पण या ठिकाणी जर बघितलं तर आपल्याला जे जुने शिक्षक आहेत त्यांचं लॉग इन लवकरात लवकर उपलब्ध होत आहे. मग बरं, यानंतरची प्रोसेस काय आहे, जेव्हा चालू होईल तेव्हा आपल्याला अशा पद्धतीनं करावं लागेल. आपलं लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर ओल्ड पासवर्ड ज्या ठिकाणी दिलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला आपला जो जुना I F M S एक दोन तीन हा जो कोड आहे तो टाकायचा आहे. आणि त्यानंतर न्यू पासवर्ड तुम्हाला जो आवडेल तो नवीन पासवर्ड त्या ठिकाणी आपल्याला एंटर करायचा आहे. ओल्डमध्ये I F M S एक दोन तीन हा असेल आणि त्यानंतर न्यू जो कोड आहे तुमचा जो आहे तो कोड तुम्ही त्या ठिकाणी टाकायचा आहे. आणि ही प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी जे लॉग आउट बटन येईल त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, सध्या तर आपलं नवनियुक्तांचं लॉग इन होत नाही आहे, परंतु लवकरच होईल, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. न्यू पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड करताना तोच पासवर्ड आपल्याला त्या ठिकाणी टाकायचा आहे. आणि ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला काय करायचं बघा, तर सेव्ह बटन आहे व खालच्या साईडला एक बघा सेव्ह बटन जे दिलेलं आहे त्या सेव्ह बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि यावर क्लिक केल्याच्या नंतर आता जे लॉगआउट दिसतं त्या लॉगआउटवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे.
हे क्लिक झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर या ठिकाणी तोच जो आपण I D आधी टाकला होता तो I D, शालार्थ I D आणि पासवर्ड टाकून कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. आणि लॉग इन झाल्याच्यानंतर आपण जर वर पाहिलं तर पहिल्याच ठिकाणी आपल्याला एक ऑप्शन मिळेल, जे की आहे बघा या ठिकाणी वर्क लिस्ट. वर्क लिस्टवर क्लिक केल्यानंतर एम्प्लॉई कॉर्नर आणि त्यावर क्लिक केल्यानंतर एम्प्लॉई स्लिप यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर एका साईडला क्लिक करून त्या ठिकाणी महिना कोणता आहे तो आपल्याला निवडायचा आहे, ज्या महिन्याची स्लिप पाहिजे तो. आणि हे क्लिक झाल्याच्यानंतर आपल्याला जे वर्ष आहे ते सुद्धा या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी क्लिक करून निवडायचं आहे. आणि हे वर्ष निवडल्याच्या नंतर खाली एक बटन आहे, त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करून व्ह्यू स्लिप करायचं आहे आणि आपल्यासमोर स्लिप त्या ठिकाणी ओपन झालेली असणार आहे. तर या ठिकाणी अशा पद्धतीनं सरांचं स्लिप ओपन झालेली आहे. ती आपण ती सध्या प्रायव्हेट माहिती त्या ठिकाणी आपण ज बंद केलेली आहे आणि अशा पद्धतीने आपण करू शकतो. आता जे नवनियुक्त आहेत त्यांना जर सॅलरी स्लिप पाहिजे असेल तर आपले जे तंत्रस्नेही शिक्षक पेमेंटची माहिती भरतात त्यांच्याकडून आपल्याला ती सॅलरी स्लिप मिळू शकते. माझीसुद्धा मी त्यांच्याकडून मागून घेतलेली आहे. तर सध्याची ही होत नाही आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.